Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राजकीय गटबाजीमुळे कार्यकर्त्यांची काँग्रेस पक्षाला वाढत आहे अधिकाधिक पसंती. राज्यामध्ये राजकीय समीकरणे बदलत असून राजकीय घडामोडींना देखील वेग आलेला आहे. पक्ष, गट, तट याचे पडसाद आता प्रत्येक तालुक्यामध्ये दिसून येत आहे. राज्यातील महाविकास आघाडीतील मित्र पक्ष मात्र शिरूर तालुक्यामध्ये एकत्र येताना दिसत नसून एकला चलोरेची भूमिका घेत आगामी निवडणुका लक्षात घेता प्रत्येकाची पक्ष बांधणी सुरू झालेली आहे. त्यामुळे आढावा बैठक, पक्ष कार्यकारिणी बैठक, कार्यकर्ता मेळावे यांचे आयोजनाचा सपाटा लावलेला आहे. एकेकाळी युती आघाडी करत फक्त मित्र पक्षच अशी तालुक्यात ओळख असणारा काँग्रेस पक्षाने स्वतःच्या जोरावर नवीन फळीची उभारी करून आता शिरूर तालुका ढवळून काढला आहे. गळाला लागतील ते कार्यकर्ते घेऊन पक्ष मजबूत करण्याच्या ध्येयाने पुढे येत आहे. प्रतिस्पर्ध्याला चीतपट करण्याच्या हेतूने पक्ष कार्यकर्त्यांना पदाचे वाटप करून चांगलेच कामाला लावले. नुकतेच तळेगाव ढमढेरे येथे झालेल्या कार्यक्रमात मांडवगण, फराटा, वडगाव रासाई गटातील गोपाळ समाजाचे, मुस्लिम समाजाचे अनेक युवा कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या संदर्भात कार्यकर्त्यांना माहिती देताना पुणे जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस महेश ढमढेरे यांनी प्रतिक्रिया दिल्या आहे, पाहूया.
शिरूर तालुका काँग्रेस कमिटीची बैठक आज तळेगाव ढमढेरे या ठिकाणी संपन्न झाली आणि सदर बैठकीमध्ये शिरूर तालुका युथ काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या. काही शिरूर तालुका काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी करण्यात आल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं दिलीप कांतीलाल गव्हाणे, राहणार वडगाव रासाई, गोपाळ समाजाचे ज्येष्ठ नेते, गोपाळ समाजाच्या जिल्ह्याच्या चिटणीसपदी त्यांनी काम केलं आहे. त्यांनी शिरूर तालुका काँग्रेस कमिटीच्या VJNT विभागाच्या अध्यक्षपदी त्यांची नेमणूक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सलीम पठाण, सरचिटणीस, शिरूर तालुका युथ काँग्रेसच्या सरचिटणीसपदी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तळेगाव ढमढेरे येथील आदित्य संतोष भुजबळ यांची उपाध्यक्षपदी शिरूर तालुका युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी नेमणूक या ठिकाणी केलेली आहे. तसेच शाहरुख हुसेन सय्यद यांची शिरूर तालुका अल्पसंख्याक सेलच्या युवक अध्यक्षपदी, तालुक्याच्या अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरे आमचे सहकारी, दुसरे कोणते ते शहाजाद पीरजादे यांची शिरूर तालुका अल्पसंख्याकाच्या उपाध्यक्षपदी या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आणि 30 ते 35 NSYच्या तालुका अध्यक्षपदी रोहन वडगाव रासा येथील रोहन गिरे यांची शिरूर तालुका NSUIच्या अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. नवीन पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी नेमणुका होत असताना शिरूर तालुक्यामध्ये आगामी काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा लोकसभा असेल, विधानसभा असेल, या ठिकाणी सक्रियतेनं पक्ष संघटना वाढवण्यावरती काँग्रेसच्या या नवीन पदाधिकाऱ्यांचा चांगल्या पद्धतीत सक्रिय सहभाग असेल. आज आपल्या तळेगाव ढमढेरे या ठिकाणं शिरूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष वैभव यादव आणि युवकचे अध्यक्ष संकेत गवारे, त्याचप्रमाणे डॉक्टर उपाध्यक्ष डॉक्टर सुजितराव शेलार, त्याचप्रमाणे दुसरे आमचे सहकारी मित्र सामाजिक कार्यकर्ते की ज्यांनी युवक काँग्रेसमध्ये सक्रिय सहभाग असलेले आमचे बाबासाहेब चव्हाण आणि संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य सचिनराव पंडित असतील, उपाध्यक्ष सर्व, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष लिंबाजीराव साठे असतील, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष युवकचे शेखरराव खोमणे असतील, आम्ही सन्माननीय शेलार असतील, सन्माननीय पवार, या सर्वांचं मी स्वागत करत असताना शिरूर तालुक्यामध्ये पूर्व भागातील वडगाव रासाई जिल्हा परिषद वडगाव रासाई मांडवगण जिल्हा परिषद गटातील अनेक युवकांना, नावरा जिल्हा परिषद गटातील अनेक युवकांना, त्याचप्रमाणे पाबळ येथील असेल, उरळगाव येथील असेल किंवा सणसवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांना आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर निश्चित काँग्रेस पक्ष संघटना सर्व धर्म समभावाचं तत्त्व बाळगून सर्व समाजातील लोकांना या ठिकाणं बरोबर घेऊन जाईल आणि चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणं काँग्रेसचे नवीन पदाधिकारी करतील. ज्यांच्या ज्यांच्या नेमणूक झाल्या त्यांना शुभेच्छा देत असताना मी आवर्जून या ठिकाणी सांगत असेल की काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभावाचं तत्त्व बाळगणारा आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणं रामोशी समाजाच्या लोकांनी, युवकांनी त्या ठिकाणं प्रवेश केला. आज गोपाळ समाजाच्या लोकांनी प्रवेश केला, त्याच्यानंतर मुस्लिम समाजाच्या लोकांनी या ठिकाणं प्रवेश केला, OBC लोकांनी या ठिकाणं प्रवेश केला. सांगण्याचं तात्पर्य की सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणार आपला काँग्रेस पक्ष आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पुरंदर हवेलीचे आमदार आदरणीय संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय आमदार संग्रामजी थोपटे यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यातील काँग्रेस कमिटी नानाभाऊ पटोले काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष यांच्या हात निश्चित बळकट करून आगामी काळामध्ये पक्ष संघटना चांगल्या पद्धतीत वाढेल याकरता आम्ही सर्व पदाधिकारी जोमाने काम करणार आहोत, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि उद्याच्या सर्व इलेक्शनमध्ये पूर्ण ताकदीनं काँग्रेस सगळ्या समाजातील लोकांना बरोबर घेऊन लढेल आणि काम करेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.